गणपती मंदिराचा दरवाजा फोडून एक किलो चांदीचा मुकुट लंपास देवळाळी गावात पहाटे सुमारास तीन चोट्यांनी धाडसी चोरी करत परिसरात खळबळ उडवून दिली मस्जिद परिसरात उभ्या असलेल्या रिक्षांच्या डिक्कीची तोडफोड करून त्यातील पाने काढून त्या साताऱ्यांच्या साह्याने दोन मंदिरांमध्ये चोरी करण्यात आली या घटनेत सार्वजनिक पाऱ्यावर असलेल्या पंच कमिटीच्या श्री सूर्यमुखी गणपती मंदिरातील सुमारे एक किलो वजनाचा चांदीचा मुकुट चोट्यांनी लंपास केला मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास मस्जिद परिसरात उभ्या असलेल्या दोन रिक्षांच्या डिक्की फोडून चोरट्यांनी त्यातील हतारे काढली त्यानंतर देवळाली गावातील मुख्य चौकात असलेल्या श्री सूर्यमुखी गणपती मंदिराच्या जाळीदार दरवाजाची तोडफोड करून मंदिरात प्रवेश करण्यात चा आला श्री गणपतीच्या मूर्तीवरील चांदीचा मुकुट चोरून नेण्यात आला मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रोख रक्कमही चोरट्यांनी लंपास केली यानंतर चोरट्यांनी दांड्या मारुती मंदिरात जाऊन तेथील दानपेटी फोडून रक्कम चोरली या चोरीनंतर परिसरात दहशत निर्माण व्हावी या उद्देशाने रिक्षांची तोडफोड करण्यात आल्याचेही तपासात समोर आले आहे या संपूर्ण घटनेदरम्यान परिसरातील विविध ठिकाणी लावण्यात आलेल्या सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये तीन चोरटे कैद झाले आहेत त्या फुटेजच्या आधारे त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे सकाळी नेहमीप्रमाणे दर्शनासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या लक्षात चोरीचा प्रकार आल्यानंतर त्यांनी तात्काळ देवळाळे गाव पंच कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती दिली या घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे विशेष म्हणजे यापूर्वीही या, या मंदिरांमध्ये चोरीच्या घटना घडल्या असून वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्रसंताप व्यक्त होत आहे मंदिर परिसरात कायमस्वरूपी पोलीस गस्त वाढवावी व सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे मंदिरासमोरच पोलीस चौकी असताना ही चोरी झाली आहे ही पोलीस चौकी त्यावेळी बंद असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे ही चौकी नेहमीच बंद असते असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे सार्वजनिक पाऱ्यावर आणि चौकात कायम वर्दळ असते